मध्ये काढला तुम्ही माझ्या फोटो, दाखवा मोबाईल याच्यात मध्ये.
मशीनमध्ये काढलं.
दाखवा ना, मशीनमध्ये दाखवा, चला.
अरे, मशीनमध्ये काढलं ना.
दाखवा ना मशीनमध्ये.
अरे, मशीनमध्ये काढलं सगळं.
दाखवा ना मशीनमध्ये बोलले, दाखवा ना तुम्ही.
हा?
हा? दाखवा.
दादा, मशीनमध्ये काढलं.
मशीनमधला आणि मोबाईलमधला फोटो दाखवा.
नाही.
गाडी उभी बी नव्हती केली तुम्ही, फोटो कसा काढला हे सांगा.
अरे दादा, मशीनमध्ये काढला.
कसा काढला तुम्ही? पहिले गाडी पाहिले का तुम्ही?
तुझी गाडी कुठं आहे?
हा? हे का आता उभी बी नाही होती केली.
ठीक आहे, ठीक आहे.
हा, घ्या, हे काढता का? हिचा घ्या, घ्या. घेतली, बर.
काय करता तर कर.
कोण?
कर ना आता तू गाडी उभे राहून मधात ठेवू राहिलो आणि म्हणून राहिला मले.
कोणती गाडी? तुम्ही मोबाईलमध्ये फोटो काढला.
तू अबे, मोबाईलमध्ये नाही काढलं, याच्यात काढलं.
अरे यार, मोबाईल दाखवा तुमचा.
कायले दाखवू?
पत्रकार आहे मी.
मग आहे तर मग काय आहे तर काय करणार?
पर्सनल मोबाईलमध्ये फोटो नसतात काढत.
पर्सनल मोबाईलमध्ये नाही आहे, हे काढलेलं आहे याच्यात.
हा, पाहतो मी, थांबा.
पाय, काय पाहणार?
अवसा घेवसा नाही, तुम्ही फोटो पर्सनल मोबाईलमध्ये काढून कुठं ठेवली?
काय ठेवू राहिला मग गाडी? इथं रस्त्यावर.
कोणची गाडी आहे दाखवा.
कोणती गाडी आहे तुझी?
गाडी ते आहे फोर व्हीलर.
कोणती? ही आली, ही मध्ये आला ना तू.
ते. ते आहे हो, ते गाडी लावली बी नव्हती.
ती गाडी कायले काढू मी?
मोबाईलमध्ये घेतला ना फोटो तुम्ही. समजत नाही म्हणते तो.